घोषणा देऊ, घोषणा. रक्त आपलं सळसळ केलं पाहिजे देशासाठी. आपल्या रक्तात HB कमी असला तरी जमल, पण देशभक्ती अजिबात कमी पडून देऊ नका. भारत माता की, भारत माता की. की आजचा दिवस कोणता आहे की आज बरोबर 76 वर्ष आले भारताला prajasattak din, म्हणजे प्रजासत्ताक राज्य घोषित केलेलं. त्यामुळे आता मित्रांनो मी तुम्हाला एकच उदाहरण देतो की एक ध्यानात ठेवा, आपल्याला उत्तर प्रदेशमध्ये एक जिल्हा आहे जौनपूर जिल्हा, तुम्ही ते रील्स मध्ये वाचलं असेल. तर त्या जिल्ह्यामध्ये एक गाव आहे, छोटंसं गाव. त्या गावची मला वाटतं मतदान सुद्धा 1200 मतदान नाहीये, परंतु त्या गावात 100 पेक्षा जास्त IAS IPS आहेत. आता मला सांगा, nimbodi गावातले लोक काहीतरी वेगळं खातात आणि ते उत्तर प्रदेशमधले लोक काही वेगळं खात असतील का रे? होय, त्या मुलांना काही वेगळं शिक्षण दिलं आणि इकडं वेगळं शिक्षण दिलं जातं का? तुम्हाला पण ते शिक्षण आहे ना जिल्हा परिषदला, जे फक्त तिथे हिंदीतून असेल, त्यांच्या भाषेतून असेल, मातृभाषेतून असेल, बरोबर आहे. परंतु त्या ठिकाणी काय झालं, जे 100 IPS किंवा त्यापेक्षा जास्त IAS IPS म्हणजे कलेक्टर आणि आपल्या जिल्ह्याचे जे पोलीस अधीक्षक साहेब असे खूप अधिकारी घडले. त्याचं मुख्य कारण होतं संगत. पहिला एक अधिकारी घडला, नंतर दुसरा अधिकारी घडला, मग ते पाहून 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 सगळे मुलं IAS IPS UPSC आणि MPSC practice करायला लागले. अशी परिस्थिती झाली का त्या गावामध्ये 300-400 कुटुंब नाही, परंतु 100 IAS IPS आहेत. म्हणजे हा संगतीचा परिणाम आहे. आता आपल्या गावाचा जर इतिहास द्यायचा म्हणलं, मला वाटतं मला त्यात बोलायला काही लाज नाही वाटली पाहिजे. ज्यावेळेस मी लहान असताना जेवढे लोक दारू पित होते त्यापेक्षा जास्त लोक आता दारू पित आहेत. म्हणजे संगतीचा परिणाम आहे ना. संघ सगळी दारुड्यांचीच वाटली. मला त्यावेळेस वाटत होतं की ज्या मुलांचे वडील दारू पित होते त्यांचे मुलं तरी कमीत कमी पिणार नाही. परंतु मित्रांनो एक ध्यानात ठेवा, आपण त्या जिल्ह्याचा, त्या युपीतल्या जिल्ह्याचा आदर्श घेऊ. आपल्या सुद्धा गावात IAS IPS घडले पाहिजेत. आणि माझ्या सगळ्या मुलांना एक आज एक शपथ आहे या 26 जानेवारी निमित्ताने, ऐका, हे दारूबंदी मी इथं बोलतोय ना, तर ती मी आधी स्वतः केली, स्वतः अंमलवली आणि मग मी तुमच्या समोर बोलतोय. प्रत्येक मुलाला माझी विनंती आहे, शिक्षण कमी घेतलं तरी जमल, अधिकारी नाही झाले तरी जमतील, परंतु एक चांगला माणूस बना. तुमच्या घरात जर तुमचे वडील दारू पित असतील तर रोज तरी इथून पुढं पुढच्या 15 ऑगस्ट पर्यंत आपण त्यावेळेस आता काउंट करू, आपण आपल्या घरातून सुरुवात करायची. रोज शाळेत येताना इथं फक्त वडिलांना विचारायचं, पप्पा, डॅडी, बाबा, दादा, जे काही तुम्ही तुमच्या वडिलांना म्हणत असाल, आज दारू नका पिऊ. का माहितीये का? तुमच्या वडिलांनी दारू पिल्यामुळं तुमच्यावर हे दिवस आलेत, आणि जर आमचे दिवस